हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या मनापासून स्वागत करते. तर आज आहे सोमवार आणि आम्हाला जायचं आहे मार्केटमध्ये, ताईला आणि मला. तर थोडं बाहेर जायचं आणि शौर्याला मोबाईल पाहिजे. चला तर मग आता मार्केटमध्ये जाऊन येऊया, अगोदर थोडंसं काम आहे. तर हा आहे अगोदर दाखवला तो कालचा व्हिडिओ होता आणि हा आजचा व्हिडिओ आहे, म्हणजे हा मंगळवारचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. देहू आणि गाथा मंदिर दाखवलेले व्हिडिओमध्ये, तर कंटिन्यू बघा व्हिडिओ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सुरुवातीला व्हिडिओच्या मी म्हणले होते का आम्हाला काम आहे, थोडं बाजारात जायचं आहे म्हणजे मार्केटमध्ये. तर काम आमचं हेच होतं का आम्हाला मसाल्यासाठी लाल मिरची आणि धने वगैरे आणायचे होते. तर ते सगळं आम्ही घेऊन आलो आणि आता ताई एकटीच मिरच्या वगैरे खुडते आणि मी स्वयंपाकाची तयारी करते. तर धने वगैरे आणले, आता मसाला वाटायचा आहे आम्हाला. तर ताईने साफ केल्या मिरची आणि भाजून घ्यायच्या आता. तोपर्यंत मी स्वयंपाक आवरून घेते.
मसाला करते, स्वयंपाक करायचा आहे. डाळ शिजवली, पालकची डाळ बनवायची आहे. देहूला जायचं आहे आज आम्हाला. तर देहूचा व्हिडिओ पण चॅनलवरती अपलोड होईल, पूर्ण बघा. आजच्या व्हिडिओमध्येच मी म्हणजे दाखवणार आहे देहू वगैरे सगळं. तर आता सकाळ झाली, सकाळचे 10:30 वाजलेत आणि मसाला तयार झाला का आम्ही निघतो देहूला जायला मस्तपैकी. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला देहू बघायला भेटील आणि गाथा मंदिर बघायला भेटील. हा आरतीताई हाय तर खरं सुरुवातीला पण ना हाय केलं. ते बघा नुसती तिखट लागतंय आरतीताईला, तरी पण करताय.
तर इथं बघा आता मसाला म्हणजे इशूचे पप्पा आणि आरतीताई दोघंच करताय आणि मी बनवत होते व्हिडिओ. इथं पोरांना जेवण वाढलं, मी मग हे जेवायला बसले, कारण मिरची म्हणजे फॅन बंद आहे आणि मिरची वाटणं चालू आहे का फॅन बंद ठेवला आहे, कारण खूप ऊन पण होतं, खूप लाल म्हणजे तिखट आहे, जास्तच तिखट आहे.
आणि ठसका वगैरे लागत होता मिरच्या भाजताना, तर सगळ्या बिल्डिंगमध्ये ठसका झाला होता. तर घरी कसं आहे, जास्त बारीक होत नाही पटकन, म्हणून 2-3 वेळा वाटलं आहे, मिक्सरमधून काढलं आहे. आणि आरतीताई पिठाची गाळणी आहे, पीठ गाळायची, त्या गाळणीने गाळते. आणि हिचे पप्पा आता धने पावडर काढली, ही धने पावडर पण नव्हती बारीक होती, तिला पण परत एकदा वाटायचं आहे आम्हाला. तर असं 2-3 वेळा करून करून आम्ही मसाला घेतला आहे वाटून, कारण घरच्या मसाल्याची चव जरा वेगळीच लागते आणि बाहेरचा रेडीमेड आणलेला त्याची चव काही एवढी नसते म्हणून. तर आता आमची तयारी झाली. इथं आरतीताई आणि मी बघा तयार होऊन गेली आणि मुली पण तयार झाल्यात. तर बाहेर जायला निघतो आम्ही देहूला. तर देहूला जाण्यासाठी गाडी आलेली आहे, कॅब आली, शेखर भाऊच्या मित्रांचीच कॅब होती. तर ते भाऊच घेऊन आले होते त्या कॅबने. आता आम्हाला देहूला जायचं ह्याच्यात.
हे बघा कशी येड्यासारखी करते.
आणि मेन प्रॉब्लेम म्हणजे मला कॅबमध्ये पण उलट्या होतात आणि STमध्ये पण.
चल कृषी, बाय बाय.
तर थोडासा काय प्रवास असे ना, पण उलट्या होता.
ए कृषी,
इथं क्रिशी बसली आहे बघा, तर क्रिशीला बाय केला, आम्ही निघालो पुढं देहूला जायला.
इकडे करत नाही. हा ना.
तर व्हिडिओ नाही स्किप करता बघा, म्हणजे देहू भेटेल बघायला. तुम्ही पूर्ण व्हिडिओ नाही बघितला तर खूप मिस कराल. व्हिडिओमध्ये खूप छान छान असे व्हिडिओ आहे बघण्यासारखा पुढे. आणि इथे इशूला आणि शौर्याला घाई झाली जायची, पण मी त्यांना बोलवलं दुकानावरनं.
कुठे गेला रवी?
थोडी सुपारी घ्यायची होती मला आवडायची, म्हणजे मला खूप प्रॉब्लेम होतो उलटीचा म्हणून.
सुपारी का वाच?
आणि आम्ही रेडी झालो आणि आता गाडीत बसून निघालो जायला. आता हा घराचाच रस्ता आहे, घरून बाहेर पडलो जाण्यासाठी. तर आता आम्हाला देहूला पोचायला लागेल साधारण 10 ते 15 मिनटं, जास्त नाही लागत, कारण 15 मिनटामध्ये आम्ही देहूत पोहोचतो. आणि शौर्याला इथं उलटी व्हायला लागली होती म्हणून शौर्य मांडीवरती झोपला आणि मला पण उलटी होती म्हणून मी सुपारी तोंडामध्ये ठेवली होती, कारण थोडासा प्रवास असेल ना आम्हाला ह्या गाडीमध्ये पण सहन होत नाही, लगेच उलट्या होता. आणि आता हे बघा, हा रोड आहे मेन देहू रोड. तर जातो तर देहूला पोचल्यावर ते बघा पूर्ण व्हिडिओ खूप छान दाखवलेला आहे.
आणि आत्ता आम्ही पोचलो आहोत देहूमध्ये. देहूमध्ये पोचलो आणि गाडी साईडला लावली आणि आता जायला निघालो आहोत मंदिराकडे. आणि इथनं पाया वगैरे पडल्या, दर्शन वगैरे घेतलं का आम्ही गाथा मंदिरमध्ये जाणार आहोत. तर गाथा मंदिर पण न स्किप करता बघा, म्हणजे तुम्हाला बघायला भेटेल पुढे. तर आता इथं चपला स्टँड आहे, चप्पल वगैरे काढू आणि मग पुढे जाऊ. म्हणजे इथं ते झाड आहे ज्याच्या खाली बसून तुकाराम महाराज खूप मोठे मोठे ग्रंथ वगैरे वाचलेले आहेत. आणि ह्या झाडाखाली तुकाराम महाराजांनी उपोषण पण केलं होतं. म्हणजे उपोषण म्हणजे की त्यांनी काय उपवास वगैरे असा पकडला होता कशासाठी तरी.
इशूकडे चपला काढ.
तर इथं तेच ते बाबा सांगत होते, इथं महाराज झाडाखाली बसून बरेच गोष्टी त्यांनी सांगितल्या तुकाराम महाराजाबद्दल, पण तेवढं काय माझ्या लक्षात राहिलं नाही. पण व्हिडिओ मी दाखवलेला आहे पुढे, तुम्ही बघा की तिथं किती माणसं गोळा होतात आणि ते महाराज जे सांगत होते ते पण थोडंफार ऐकायला येते तिथं.
फक्त युट्यूबला टाकायसाठी करतो.
तर इथं मंदिरामध्ये म्हणजे देवळामध्ये शिरलो आम्ही पाया पडायला, इथं पाया वगैरे पडल्या आणि इथे झाड आहे बघा.
तर इथं पायदर्शन घ्यायला अगोदर तर इथं बघा वरती किती छान असं नक्षीकाम आहे. इथं व्हिडिओ नाही बनवू देत, पण मी लपून व्हिडिओ बनवलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तरी विठ्ठल रुक्माई आहे, तुकाराम महाराजांची मूर्ती आहे. सर्व दर्शन घेतलं आणि बाहेर पडलो. आणि बाहेर थोडंसं खूप छान नक्षीकाम असं केलेलं आहे सगळ्यांच्या मूर्त्यांमध्ये बघा, खूप छान नक्षीकाम केलं आहे सगळं. आणि मी ते पण दाखवलं आहे तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये. थोडी भीती वाटत होती व्हिडिओ करायची, कोण ओरडल बिरडल म्हणून, तरी पण बनवला.
हा
आणि इथं बघा आता फोटो काढतोय आम्ही, फोटो काढायचीच तर तयारी चालू आहे.
पुढे वा पुढे वैशू, तू पण पुढे वा.
इथं ते भाऊ होते ना कॅब म्हणजे शेखर भाऊचे मित्र, त्यांनी काढलाय फोटो. आणि हे बघा किती सुंदर नक्षीकाम आहे, सगळे गरुडावरती बसलेले तुकाराम महाराज. आणि इथं खाली सगळे वारकरी वगैरे दाखवले, खूप छान आहे. हे बघा खूपच छान नक्षीकाम आहे, बघण्यासारखं आहे देवला. आणि हेच ते झाड आहे, ते झाडाखाली तुकाराम महाराज बसून ग्रंथ वगैरे वाचलेले आहेत. आणि पूर्ण माहिती सांगत होते तिथे ते बाबा होते ते, तर ऐकण्याचा प्रयत्न केलाय पण व्हिडिओ बनवू देत नव्हते कदाचित, तर मी व्हिडिओ थोडासाच बनवलेला आहे. तर तुम्ही पण पूर्ण ऐका, म्हणजे काय म्हणते थोडंफार तरी तुम्हाला समजेल त्यांचे बोललेलं, कारण आवाज तेवढा क्लिअर मला येत नव्हता, तरी पण मी टाकले म्हणजे थोडाफार व्हिडिओ केला आहे बघा.
चला आता आम्ही जातोय घराकडे, याच्याकडे गाथा मंदिराकडे. ओ अर्धी ते काय बी 5-10 रुपये टाकायला लावा त्याच्यात चपला घेताना, नाही तुम्ही टाका, माझ्याकडे तर रुपया बी नाही. त्याच्यावर चढायचं ना बाबू, चाल घराकडे.
तो बॅट मी तुझ्याकडे दिलाय, चपला घेऊन येते.
हा दिलाय. पैसे तू टाकशील का?
हाय माझ्याकडे.
पैसे. गुटखा नाही रे तो, गुलकंद म्हणे गुटखा काय. टाक
मोबाईल बघू दे.
फेक खाली फेक, मी नाही खात.
तर आता आम्ही पोहोचलो आहोत गाथा मंदिराजवळ. आणि गाथा मंदिराजवळ आल्याबरोबर शौर्याने अगोदर आईस्क्रीम घेतले खायला. त्याला कसं कुठं गेलं का काही ना काही खायला पाहिजे. तर इथं गाथा मंदिरामध्ये पण आतमध्ये गेल्यावरती व्हिडिओ वगैरे नाही बनवू देत, कारण तिथं लिहिलेलं आहे का जो व्हिडिओ बनवीन किंवा फोटो काढेन आतमधून त्याला 500 रुपये फाईन असं लिहिलेलं आहे वरती. तरी पण मी थोडाफार असा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे आणि दाखवलाच आहे, बनवण्याचा प्रयत्न नाही, बराच व्हिडिओ दाखवला आहे आतमधला.
नको ऐकू, नको ऐकू, तू नको बोलू काही. आतमध्ये गेल्यावर आहे ना करू देणार नाही व्हिडिओ, आतमध्ये करू देत नाही व्हिडिओ.
तर चला मग आता आतमध्ये जाऊया गाथा मंदिराच्या.
हा
आणि इथं बघा यांना किती घाई झाली जायची. शौर्य कसा लय लहान होता तेव्हा आलेला इथं पाया पडायला.
देहूला आम्ही तेव्हा गाथा मंदिरात आणलं होतं. शौर्य 1 वर्षाचा होता. तर आता आम्ही 5 वर्षानंतर आलो आहेत गाथा मंदिरामध्ये. तर इथं बघा साईडला गेली, तिथनं थोडासा व्हिडिओ बनवला. तुकाराम महाराजाची बघा किती मोठी सुंदर मूर्ती आहे. तर आता आम्ही जातोय वरच्या साईडला आणि वरच्या साईडला पण म्हणजे इथं व्हिडिओ बनवण्याचं मनाच आहे आणि फोटो पण नाही काढू शकत, पण मी तरी पण बनवला कारण यूट्यूबवर ते टाकायचं होतं म्हटलं.
चला या.
आणि बऱ्याच लोकांना वाटेल का फोटो व्हिडिओ बाहेरचंच काढलेला आहे, आतमधला काहीच दाखवलं नाही आहे. पण आता कसं आहे माहिती आहे का, बऱ्याच जागेवर ते आतमध्ये नाही व्हिडिओ बनवू देत. हे बघा किती छान असे चित्र केलेलं आहे. तर हे खूप छान चित्र काढलेलं आहे, ते लिहिलं पण आहे सगळं. पण इथं मला लय घाई होती, पटकन काढला व्हिडिओ, कारण तिथं लिहून ठेवलं 500 रुपये फाईन.
चला
नाही तर इशू आणि शौर्य आणि वैशू फोटो काढला आम्ही आणि मग व्हिडिओ पण केला छोटासा तिघांचा पण. तर खूप छान दिसतंय. आणि हत्ती वगैरे बघा बाहेर आहे. शौर्यला लय आवडलं होतं इथं, वरती चढत होता सारखा सारखा तिथं. आणि आता इथनं आम्ही निघालोय घरी जायला. आता बाहेर जाऊ, थोडंसं काहीतरी थंड वगैरे खाल्लं का मग बाहेर निघू, म्हणजे घरी जायला निघू, कारण पाऊस पण खूप असा आलेला आहे. असं वाटतंय का पाऊस येणार आहे खूप जोरात. तर चला मग घराकडे.
तुम्ही यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये जाणार आहे.
आणि आता इथं आम्ही शौर्याने परत आईस्क्रीम घेतली आणि आम्ही गोला घेतला, म्हणजे की बर्फाचा तो खायचा होता. तर इथं खाऊन झाल्यानंतर आता घरी जायचंय. आणि चला मग आता आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर व्हिडिओ जर आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि फुल वॉच करण्यासाठी मनापासून thank you, धन्यवाद. चला मग भेटूया अशाच एक छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.